नमस्कार मित्रांनो, मी किरण वाबळे, S9मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आहोत खेड तालुक्याचं खरं तर सफर आपण या ठिकाणी करतोय. आपण आता या ठिकाणी डिंबे धरणाच्याकडे आलोय. आपण भीमाशंकर पासून काहीतरी मिनिटाच्या अंतरावर आहोत. पण खरंच यावेळचं वातावरण खरोखर मनसोक्त. संपूर्ण महाराष्ट्रात खरं तर पावसाने हाहाकार माजवलाय, त्याचप्रमाणे या ठिकाणी खूप सुंदर असं या ठिकाणी वातावरण आहे. या ठिकाणाहून काही मिनिटाच्या अंतरावरती डिंबे धरण आहे, ज्या ठिकाणी काही वर्षापूर्वी आपल्याला अतिशय वाईट अशी दुःखद घटना घडली होती, ते माळीणगाव. त्या माळीणगावाला मी भेट द्यायला चाललोय.
30 जुलै 2014 रोजी झालेली घटना सगळ्यांनाच आठवत असेल. या गोष्टीला आता 3 वर्ष पूर्ण झालीत. किती सुंदर आहे हे माळीण गाव. डिंबे धरणापासून 18 किलोमीटर अंतरावरील हे माळीण. कितीतरी डोंगर ओलांडून या माळीण गावाला जावं लागतं. परिसरात पावसाळ्यात नुसता पाऊस, सगळ्या बाजूने डोंगर आणि नदी. 3 वर्षापूर्वी 30 जुलैला सकाळी 8 वाजता ही घटना घडली. त्यामध्ये 151 लोकांना आपला जीव गमवावा लागला. सगळं व्यवस्थित चालू असताना अचानक डोंगर कोसळला आणि अख्खं गाव ढिगाऱ्याखाली गायब झालं. पण त्या दुर्घटनेत 151 लोकांना मृत्युमुखी पडावं लागलं. या गावातील काहीच लोक वाचले. गावातील जिल्हा परिषद शाळा मात्र ठीक राहिली. हे सगळं झालं, त्यांना श्रद्धांजली म्हणून 151 झाडंही इथे लावण्यात आली. सरकारनं त्यांना नवीन घरं बांधून दिली. सुंदर गाव तयार केलं आहे. 600 स्क्वेअर फीटची 67 घरंही तयार करून देण्यात आली. या ठिकाणी आता सध्या 35 कुटुंब राहत आहेत. या गावात ग्रामपंचायत कार्यालय, दवाखाना, शाळा, गुरांचा गोठा, समाज मंदिर, प्रत्येकाला नळाचे पाणी, बस स्टँड असे सुंदर गाव सरकारने तयार करून दिले. या गावाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. गावाजवळून सुंदर अशी नदी वाहते. दिवसभरातून गावात जवळपास 4 वेळा बस येतात. डोंगरामध्ये वसलेलं हे माळीण गाव मनाला वेड लावणारं ठरतं. चारही बाजूने डोंगर आणि त्यावरून पडणारे धबधबे मनाला वेड लावणारे होते. यावेळी आम्ही मच्छिंद्र लेंबे, राहुल लेंबे आणि महेश तनपुरे यांच्याशी संवाद साधला.
छोटा मुलगा वाचला नाही का रुद्र, त्याचे वडील माझे मिसेस आणि तो मुलगा रुद्र. तर त्यावेळेस रुद्राला पैसे नाही का असे कलेक्टर साहेबांकडे म्हणले जमत पैसे किती जमत काय होते, ते अद्याप आपल्याला भेटलेलं नाही काही, बाकी काही नाही.
मग कलेक्टर साहेबांनी सांगितलं तुम्हाला पैसे मिळणार आहे, पण ते पैसे काय अद्याप तुमच्यापर्यंत आले नाही?
नाही. त्यावेळेस म्हणजे पेपरला आउट होते का रुद्रच्या नावाने रुद्र अवतार, ह्या फंडाने 50,000 दिले, त्या फंडाने 1 लाख रुपये असं यांनी त्यांनी असे पैसे दिले. पण त्यावेळेस ते म्हणजे कलेक्टर साहेबांकडे जमा झाले.
येथील काही राजकीय मंडळींनी तुम्हाला त्याची मदत केली नाही का? महत्वाचं म्हणजे
नाही, बाकी काही नाही. संस्थांनी मदत काही जी केली असेल ना ती कलेक्टर साहेबांकडे म्हणले जमा आहे, पण ते अद्याप काही भेटले नाही. आणि त्यावेळेस दहीहंडीला मुंबई येते नाही का, त्यावेळेस त्याला बोलवलं ना घेऊन, त्यावेळेस 1,25,000 रुपये भेटले, तेवढे भेटले तेवढे.
ते आंबडेच्या हातीत झाले, आंबडे गाव.
आंबडे या गावात. आता या ठिकाणी आम्ही जी झाडं बघितली, ही झाडं प्रत्येकाच्या नावानेच या ठिकाणी लावली.
प्रत्येकाच्या नावाने लावले.
घटनेला 2-1 वर्ष झाले असतील आता.
हा, तिसरा वर्ष आता 30 जुलैला होईल.
30 जुलैला 3 वर्ष.
3 वर्ष होईल.
काय सांगू शकता जुन्या आठवणी, या गावाच्या आठवणी काय होत्या?
जुनी आठवण म्हणजे खूप होत्या. आमच्या गावात एप्रिल महिन्यामध्ये यात्रा व्हायची, बैलपोळ्याचा सण साजरा व्हायचा. इथून सगळी अशी घरं होती, 60 एक घरं होती, 60-65 खालनं वगैरे सगळी होती. इथं मंदिर होतं, त्या ठिकाणी मंदिर होतं मोठं कळसाचं, 36 फुटाचा कळस होता, तो पण गायब झाला क्षणातच. आणि इथं ग्राउंड होतं, इथं शाळा होती, सगळा कार्यक्रम ह्या ग्राउंडमध्ये व्हायचा.
या ठिकाणी किती लोकांची या ठिकाणी आहुती गेलेली त्यावेळेस?
151 लोकांच्या होती.
151 लोकांची. शाळा मात्र वाचली.
शाळा होती, ही शाळा त्यावेळेस बंद होती. 8:15चा टायमिंग होता, 8, 7:45चा घटना घडल्या.
देशातील पहिलाच पुनर्वसन प्रकल्प म्हणून मोठ्या दिमाखात स्मार्ट माळीण म्हणून या प्रकल्पाकडं प्रशासन व सरकारनं पाहिलंय. मात्र पहिल्याच पावसात माळीणमध्ये जमीन खचून भिंतीला तडे गेलेत. त्यामुळे आदर्श माळीण पुनर्वसाला गालबोट लागलाय. आंबडे येथील नवीन गावठाण येथे बांधकाम केलेल्या घरे व शाळा इमारत यांच्या बांधकामाला यावर्षी 24 जून रोजी सुरू झालेल्या संततधार पावसामुळे तडे गेलेत. तसेच बहुतेक ठिकाणचा भाग व रस्तेही खचलेत. त्यामुळे माळीणवासीय भयभीत झालेत. 7 कुटुंबांनी तर जुन्या पत्र्याच्या शेडमध्ये स्थलांतरितही केलंय. माळीण गावाची दुर्घटना होऊन 3 वर्ष पूर्ण झालीत. मात्र माळीण पुनर्वसनात पहिल्याच पावसात ठिकठिकाणी भराव खचलेत, भिंतींना तडे गेलेत आणि रस्तेही खचलेत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलंय. जिल्हाधिकारी राव यांनी नागरिकांना स्थलांतरित न होण्याची विनंती केली होती. परंतु डोंगराच्या बाजूला असलेल्या ज्या घरांच्या पायऱ्या खचल्या त्या काही कुटुंबांनी स्थलांतरितही केलंय. News reporter Kiran Wable, S9 media, Junnar.